रावजी पाटील साहेब या ठिकाणी आलेले आहेत. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करावं. तर हा ता सगळ्या तालुक्याला बनवणारा मामा, हा उंदीर मामा, मी खरं तर काळजीत होतो, साहेब इंदापूर तालुक्याचा मार्ग कसा काढणार. मला वाटत होतं एखादा खटका लावून, एखादा पिंजरा लावून या उंदीर मामाचा बंदोबस्त करतील, पण साहेबांनी तर बुलडोजरच फिरवला. मित्रांनो, निश्चितपणानं आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगावं लागणार आहे की <clears throat> जे म्हणून.
तर भाजपला रामराम ठोकत Harshwardhan Patil यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत अखेर पक्षप्रवेश केलाय. Harshwardhan Patil यांच्यासोबत शेकडो कार्यकर्ते देखील या ठिकाणी उपस्थित होते. शरद पवार, सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. तर मुलगी अंकिता पाटील आणि कार्यकर्त्यांसह Harshwardhan Patil यांनी शरद पवार गटात अखेर पक्षप्रवेश केलाय. आणि या संदर्भात देवा राखुंडे आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. देवा, आपण बघतोय भाजपला रामराम ठोकत अखेर Harshwardhan Patil यांनी हाती तुतारी घेतली आहे.
वर्षा, Harshwardhan Patil जे माजी सहकार मंत्री आहेत, जे एक Harshwardhan Patil जे आहेत ते भाजपचे नेते राहिलेले आहेत, त्यांनी आता भाजपला सोडचिठ्ठी दिलेली आहे आणि आता शरदचंद्र पवार पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे.
हम्म हम्म
इंदापूर शहरातील जुन्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मैदानात हा पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे. रेकॉर्ड ब्रेक अशी सभा या ठिकाणी पार पडते. राष्ट्रवादीचे नेते माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार, खासदार सुप्रिया सुळे, खासदार अमोल कोल्हे, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील या बड्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडतो आणि अखेर Harshwardhan Patil यांनी आज तुतारी हाती घेतलेली आहे. यासोबत Harshwardhan Patil यांच्या कन्या ज्या पुणे जिल्हा युवा मोर्चाच्या भाजपच्या अध्यक्ष राहिलेल्या आहेत त्या अंकिता पाटील ठाकरे यांनी देखील आज हर्षवर्धन पाटलांसोबत या ठिकाणी तुतारी हाती घेतलेली आहे. शरद पवार गटामध्ये त्यांनी पक्ष प्रवेश केलेला आहे. हजारो कार्यकर्ते घेऊन आज Harshwardhan Patil शरद पवार गटामध्ये दाखल झालेले आहेत आणि आपण पाहतोय की इंदापूरमधून हे शरद पवारांचं वादळ जे आहे ते आता विधानसभेचा सामना करणार आहे. Harshwardhan Patil आणि दत्तात्रय भरणे यांच्यामध्ये ही दोन हजार चोवीस ची विधानसभा आता निश्चित मानली जाते. वर्षा.
निश्चितच त्यामुळे आता खरं तर इथं कुठेतरी इंदापुरामध्ये वेगळंच वातावरण बघायला मिळतं हे सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये. तुर्तास धन्यवाद देवीदास तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आपण बघतोय भाजपला रामराम ठोकत Harshwardhan Patil यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत अखेर पक्षप्रवेश केलाय. Harshwardhan Patil यांच्यासोबत पक्षप्रवेशाच्या वेळेस शरद पवार असतील, सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे हे देखील उपस्थित होते. मुलगी अंकिता पाटील आणि कार्यकर्त्यांसह Harshwardhan Patil यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश केला आहे. इंदापुरात Harshwardhan Patil यांनी कमळाची साथ सोडून आता शरद पवार यांच्या पक्षाचं तुतारी चिन्ह आणि या तुतारी चिन्हावरती येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत Harshwardhan Patil हे निवडणूक लढवणार असल्याचं कळतंय. मोठ्या संख्येनं कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत. भाजपला रामराम ठोकत Harshwardhan Patil यांनी राष्ट्रवादीची तुतारी हाती घेतली आहे. Harshwardhan Patil यांच्यासोबत शेकडो कार्यकर्ते इथे उपस्थित होते. शिवाय शरद पवार, सुप्रिया सुळे हे देखील या ठिकाणी उपस्थित होते.